नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा. तर एक महत्त्वाची सूचना आहे वेळापत्रकासंदर्भात झेडपीच्या, जे की आचारसंहितेमुळे बदलण्यात आलेली आहे किंवा पोस्टपॉन झालेली आहे परीक्षा. तर सविस्तर व्यवस्थित पाहून घ्या, डाऊट वगैरे क्लिअर होतील, तर पाहून घ्या. सरळ सरळ त्यांनी आजच सूचना प्रसारित केली की जे बिगर पेसा क्षेत्रातील आहे, जे ऑलरेडी वेळापत्रक आलेलं आहे 21 जिल्ह्यांचं, तर त्या ज्या परीक्षा आहेत त्या तुमच्या नियमित वेळेनुसारच होतील. परंतु राहिला प्रश्न जे आहेत ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे आहेत ते जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये जे कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची या ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. कोणत्या याच्यामध्ये? रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर या ज्या जिल्ह्यांची परीक्षा आहे ती मित्रांनो तुमची जी आहे ती निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अप्लाय केलेला आहे तर त्यांची या ठिकाणी परीक्षा या निवडणुकीनंतरच होणार आहे किंवा आचारसंहिता संपल्यानंतरच होणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि बाकीचे जे 18 जिल्हे आहेत त्या सर्वांचे अगोदरच्या वेळापत्रकानुसार परीक्षा घेतली जाईल असं ते सविस्तर सांगितलेलं आहे. तर लक्षात असू द्या, ही महत्त्वाची सूचना होती. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांनी या ठिकाणी ही नोटीस त्यांच्यापर्यंत शेअर करा, ज्यांनी ज्यांनी इथे फॉर्म भरलेला आहे. तर महत्त्वाची अपडेट होती. ज्यांनी ज्यांनी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविकेसाठी प्रश्नसंच बाय केले नसेल करून घ्या. खूप कमी वेळ आहे आणि जास्तीची तयारी तुमची त्या ठिकाणी होणार आहे याची खात्री आम्ही देतो. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.